shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात देवीच्या उपासनेत चैत्र नवरात्रीचे खूप महत्त्व आहे. चैत्र नवरात्रीचे व्रत चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून नवमी तिथीपर्यंत पाळले जाते आणि देवीच्या 9 रूपांची पूजा योग्य पद्धतीने केली जाते. नवरात्रीमध्ये अष्टमी तिथीचे विशेष महत्त्व आहे आणि या दिवशी देवी आईची विशेष पूजा केली जाते आणि अष्टमीचे व्रत ठेवले जाते. असे मानले जाते की आदिशक्ती मा भवानीची पूजा केल्याने भक्तांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. यावर्षी चैत्र नवरात्री रविवारी 30 मार्च रोजी सुरू झाली आहे आणि रविवारी म्हणजे 6 एप्रिल रोजी रामनवमीच्या दिवशी संपेल. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमी तिथी शुक्रवारी म्हणजे 4 एप्रिल रोजी रात्री 8:12 सुरू होईल आणि शनिवारी 5 एप्रिल रोजी संध्याकाळी 7:26 असेल आणि उदय तिथीनुसार चैत्र नवरात्रीची दुर्गाष्टमी शनिवारी म्हणजेच 5 एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. नवरात्रीच्या 8व्या दिवशी दुर्गाचे 8वे रूप असलेल्या महागौरीची पूजा करण्याची परंपरा आहे. महागौरीचे वाहन बैल आहे आणि तिच्या हातात त्रिशूळ आहे. भगवान शिव यांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी देवी पार्वतीने हजारो वर्ष कठोर तपश्चर्या केली, ज्यामुळे त्यांचे शरीर काळे झाले. तपश्चर्येने प्रसन्न होऊन भगवान शिव यांनी देवीला गोरा रंग दिला आणि देवीच्या या रूपाला महागौरी असे नाव पडले. नवरात्रीच्या 8व्या दिवशी म्हणजेच अष्टमीला देवी महागौरीला नारळ अर्पण करावा. नारळ देवीला खूप प्रिय आहे. याशिवाय माता गौरीला नारळाची बर्फी आणि लाडू नक्कीच अर्पण करावे. महागौरीला चमेली आणि रातराणीची फुलं सुद्धा अर्पण करावी. तसेच ओम देवी महागौरी नमः, ओम देवी महागौरी नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप सुद्धा करायचा आहे. चैत्र नवरात्रीच्या दुर्गाष्टमीला म्हणजेच 5 एप्रिल रोजी शिववास योग एक दुर्मिळ संयोग तयार होत आहे. शिववास योग रात्रीच्या वेळीस असतो. यासोबतच दुर्गा अष्टमीला सुकर्म योगाचे संयोग आहे आणि पुनर्वसू नक्षत्राचे संयोग आहे. या शुभ योगांमध्ये देवी दुर्गाची पूजा केल्याने जीवनात आनंद आणि सौभाग्य वाढते. तसेच अष्टमी आणि नवमीच्या तिथीला आई भगवतीला प्रसन्न करण्याकरता लोक कन्यापूजन सुद्धा करतात. महागौरी ही 8 वर्षाची होती, म्हणूनच अष्टमी तिथीला कन्यापूजन केल्याने भक्तांच्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न, सर्व दोष, सर्व त्रासांपासून मुक्तता मिळते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्व असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपाय सुद्धा केले जातात.
आणि म्हणूनच आज चैत्र दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी आपल्या घरच्या उंबरठ्यावर या 3 वस्तू जाळायच्या आहेत. या वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण भांडणं, इडापिडा, शत्रुबाधा, पितृदोष तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये जय माता दी लिहायला अजिबात विसरू नका. अगदी माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. पण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. जर घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, आजारपण येत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल, की आपली मुलं खूप हट्टीपणा करतात, चिडचिड करतात, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल, की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, मुलांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील, तर या प्रकारच्या समस्या का निर्माण होतात? तर त्या निर्माण होतात आपल्यामध्ये की आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल किंवा आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल किंवा वास्तुदोष असेल किंवा कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील, तर यामुळे सुद्धा अशा प्रकारच्या जीवनामध्ये आपल्या समस्या ह्या उद्भवत असतात. आणि ह्या काही विशेष तिथी आहेत, या तिथीला जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे आपल्याला निश्चितच या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा? तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झाला तर अगदी रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. तुळशी मातेच्या इथे सुद्धा आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तसेच आपल्याला आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्या सुद्धा खोलायच्या आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहे, अलक्ष्मी आहे, तिला आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. आता हा संपूर्ण उपाय जो आहे तो आपण देवघरासमोर बसून करणार आहेत. या उपायाकरता आपल्याला एक मातीची पंतीही घ्यायची आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला एक शेणाची गौरीही टाकायची आहे, कारण शेणामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते आणि घरामध्ये शेण जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता तुम्ही गावा साईडला राहत असेल तर सहज तुम्हाला शेणाची गौरीही भेटून जाणार. आता तुम्ही शहरात राहत असेल तर जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे सहज तुम्हाला छोट्या छोट्या शेणाच्या गौरी ह्या भेटून जाणार आहेत. त्या शेणाच्या गौरीवर आपल्याला 5 भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या ठेवायच्या आहेत. मी प्रत्येक उपायामध्ये नेहमी सांगत असते की आवर्जून आपल्याला भीमसेनी कापूरच वापरायचा आहे, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो. त्याच्यामध्ये जे तत्व असतं ते आपल्यामध्ये आपली किंवा आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर करण्याकरता अत्यंत प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर आपल्याला 5 लवंगा आणि 3 हिरव्या वेलचीसुद्धा घ्यायच्या. ज्या लवंगा आणि हिरव्या वेलची आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंगा आणि वेलची आपल्या जेवणाची चव वाढवतात, त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळवायचं कामसुद्धा करत असतात. तसेच लवंग आणि हिरव्या वेलची ह्या माता लक्ष्मी आणि माता दुर्गाला सुद्धा अतिशय प्रिय आहेत. आणि जेव्हा आपण या माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून आपण काही उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. आता या 5 लवंगा आणि 3 हिरव्या वेलची सुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये टाकायच्या आहेत. आता देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला या मातीच्या पंतीमध्ये असणारा जो कापूर आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कापूर प्रज्वलित झाला की त्यामध्ये आपल्याला थोडंसं शुद्ध गाईचं तूपसुद्धा टाकायचं. तूप टाकल्यामुळे प्रचंड धूर हा निर्माण होतो. त्यानंतर आपल्याला ही काही वेळाकरता मातीची पंती जी आहे ती देवघरासमोरच ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्याचा जो धूर आहे तो संपूर्ण घरामध्ये फिरवायचा. फिरवताना निरंतर आपल्याला ओम महागौरी नमः, ओम महागौरी नमः या मंत्राचा जप हा करायचा किंवा तुम्ही नवार्णव मंत्रचा जप केला तरीही चालणार आहे किंवा तुमच्या कुलदेवीचा जो मंत्र असेल त्याचा जप केला तरीही चालणार आहे. हा धूर आपल्याला संपूर्ण घरामध्ये फिरवायचा. संपूर्ण घरामध्ये फिरवून झाल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध आपल्याला ही मातीची पंती जी आहे ती नेऊन ठेवायची आहे. जेव्हा आपण कापूरसोबत या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, अलक्ष्मी असते ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात अशाच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. आता जेव्हा या मातीच्या पंतीमध्ये कापूर असेल तो शांत होईल, तर त्यामध्ये काही वस्तू असतील ज्या जळालेल्या असेल, काही नाही जळालेल्या असेल तर त्या वस्तू आपल्या घरापासून लांब नेऊन आपल्याला टाकून द्यायच्यात. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आजच्या दिवशी करायचा. अत्यंत प्रभावी असा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष नष्ट होतोच होतो, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हेच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.